फिटनेस इंडस्ट्रीमध्ये असं म्हणलं जातं की जर तुम्हाला भरपूर स्ट्रेस येत असेल तर तुम्ही मेडिटेशन करा, जर तुमची सारखी चिडचिड होत असेल तर तुम्ही जिममध्ये वर्कआउट करा, आणि जर तुम्हाला सारखी निराशा येत असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांसोबत वेळ घालवा, आणि जर तुमचं सगळं काही छान चाललेलं असेल आणि तुम्हाला आयुष्य एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही छानपैकी सायकल खरेदी करा आणि ती भरपूर वेळ पळवा. तर अशाच एका अफलातून व्यवसायामध्ये, अशाच वेगळ्या उद्योगामध्ये असणाऱ्या महिला उद्योजिका सौ रश्मी कुलकर्णी आज आपल्या शोरूममध्ये आलेले आहेत. त्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
मला तुमच्या बिझनेसबद्दल सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत, तुमचा व्यवसाय समजून घ्यायचा आहे, तुमचं टार्गेट ऑडियन्स समजून घ्यायचं आहे, तुमचे ॲस्पिरेशन समजून घ्यायचे आहेत मला. पण त्याच्या अगोदर सगळ्यात आधी मला तुमच्याबद्दल जास्त माहिती जाणून घ्यायची आहे. पहिले मला सांगा की आपलं माहेर कुठलं, आपलं एज्युकेशनल बॅकग्राऊंड काय?
ओके. अ, नमस्कार. मी सौ रश्मी गुणेश कुलकर्णी. अ, मी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरची आहे. अ, सर, माझ्याकडनं आणि प्रगती रायडर्स सायकल्सकडनं सर्वांना नवरात्रीच्या येणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. अम, आणि इंट्रोडक्शन म्हणजे आता खूप ते फॉर्मल होतं. अ, सोप्या भाषेत म्हणजे मी औरंगाबादची राहणारी. माझं शालेय शिक्षण आणि ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण हे औरंगाबादलाच झालं. मी शारदा मंदिर कन्या प्रशालेची दहावीपर्यंतची स्टुडंट आणि ग्रॅज्युएशनमध्ये मी B S C computer science केलेलं आहे. त्याच्यानंतर मी पुण्यात एम बी ए मार्केटिंग केलेलं आहे पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये. So M B A marketing in that की बिझनेस मार्केटिंग, बिझनेसच्याच याच्यामधनं मी शिक्षण घेतल्यामुळे मी मार्केटिंगच्या थ्रू म्हणा किंवा बॅकग्राऊंड असल्यामुळे मी अ, या व्यवसायात आले. सर्वसाधारण माझ्या घरचं जे बॅकग्राऊंड आहे त्याच्यामध्ये मी पण माझ्या वडिलांचा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे.
ओके,
सो आधीपासून कुठेतरी थोडंसं घरातलं जे वातावरण होतं ते बिझनेस बॅकग्राऊंडच होतं, पोषकच होतं.
बिझनेससाठी पोषकच होतं.
सो कुठेतरी थोडं थोडं काम करत वडिलांचं बघत बघत मी त्याच्यातनं बिझनेस करायचा म्हणून मी एम बी ए मार्केटिंग घेतलं ॲक्च्युली, की बाबा बिझनेस मला पुढे काय करायचं किंवा काय नाही माहिती नव्हतं, कट- कुश कशात जाणार हेही माहिती नव्हतं.
ओके, म्हणजे ग्रेट,
So I started at least graduation, post graduation आपण त्या फील्डमधनं करावं थोडंसं नॉलेजसाठी. So I started as an M B A marketing first.
Exactly.
मग मी काही वर्ष जॉब वगैरे केला, मार्केटिंग फील्डमध्येच केला. सो थोडाफार अनुभव त्या विषयासाठी. त्यानंतर मी माझं स्वतःची L E D manufacturing company म्हणा किंवा त्या कंपनीमध्ये मी ॲज अन डिस्ट्रीब्युटर डीलर काम केलं एल ई डी लाईट्समध्ये.
ओके
मी जॅक्वारसोबत थोडेसे टायअपमध्ये होते. ॲज अ प्रॉपरायटरशिप माझी स्वतःची पॉवर एनएक्स म्हणून कंपनी होती.
ओके.
सो त्याच्यानंतर अ, मी अ, लग्न झालं आणि मी इकडे आले अ, सोलापुरामध्ये.
त्याच प्रश्नावरती मला यायचंय की मला मूळ प्रश्न हाच होता की तुम्ही आज सायकलच्या बिझनेसमध्ये आहात, तर अचानक या बिझनेसमध्ये आलात, तुम्हाला यावं लागलं की जनरली तुमचं लहानपण तसं गेले, तुम्ही नर्चर अशा वातावरणात झालात की जिथं बिझनेसच होता, फक्त प्रॉडक्ट बदललाय?
हां, राईट राईट.
प्रॉडक्टही बदलला आणि कुठेतरी अ, मिस्टरांचं ह्यांच्याकडे सुद्धा जे होतं की ते ऑलरेडी आधीपासून अ, सासू सासरे जे आहेत माझे ते नाही, अ, ते गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहेत.
बिझनेस फॅमिलीचा आहे. ग्रेट.
अ, दोघंही गव्हर्नमेंट जॉबमध्ये होते. पण ह्यांचं जे होतं की त्यांचं कुठेतरी त्यांनी साईड बाय साईड पार्टनरशिपमध्ये अजून त्यांचं स्वतःचं एक अ, बजाजची डीलरशिप म्हणून त्यांचं त्यांनी दोन शोरूम्स होते ऑलरेडी आधीपासून.
Okay. Okay. ओके.
सो त्याच्यामध्ये हे त्यांच्या ॲज अन पार्टनर म्हणून काम करायचे आणि बिझनेस बॅकग्राऊंड त्यांनासुद्धा बिझनेसमध्येच जास्त इंटरेस्ट होता.
Okay. Okay.
So त्यांनी त्यांच्यासोबत काम केलं, बट कुठेतरी कालांतराने थोडंसं असं वाटलं की आपलं स्वतःचं एक प्रोडक्ट असावं की आपण स्वतःच्या व्यवसायामध्ये यावं. म्हणून मग आम्ही ॲक्च्युली कशात जावं किंवा काय करावं, तर त्यांच्या एक डोक्यात होतं की एक फिटनेस इंडस्ट्रीमध्ये आपण वर्कआउट करू किंवा त्याच्यामध्ये काम करू.
बरोबर.
सो त्या अ, ह्याच्यामधनं आम्ही सायकलिंगच्या शोरूमच्या अ, कडे वळालो खरं तर.
ओके.
सो मग तिथपासून आमचा प्रवास थोडा सुरू झाला.
सुरू झाला सायकल इंडस्ट्रीमध्ये.
म्हणजे कुठून करायचं, काय करायचं, सगळंच नवीन असल्यामुळे थोडा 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 प्रवास करत करत Start केलं.
Okay. Okay.
आता जे शोरूम जे सोलापुरात जे प्रथम शोरूम झालं ते ॲक्च्युली जे अ, सगळ्यात मोठं शोरूम आपण म्हणू शकतो की जे जोडा सोलापुरात या एरियामध्ये आम्ही केलं.
Great.
त्यामध्ये आम्ही पहिले एक ते दोन कंपन्यांसोबत काम करायचो. आता आपण तो थोडाफार या दोन ते तीन वर्षात तो डोलारा बऱ्यापैकी वाढलेला आहे.
ओके.
सो बिझनेस आधी असा नव्हता की त्याच्यामध्ये यायचं किंवा काय, पण घरचं बॅकग्राऊंड असल्यामुळे मी थोडा एक दोन वर्ष पहिल्या स्टार्टिंगमध्ये मी जॉब करतच होते. पण जॉबच्या त्या थोडाफार म्हटलं येऊन जाऊन ते शक्य नव्हतं.
हं, हं.
मी पुण्यामध्ये इन्फोसिसमध्ये ॲज इन पहिले अ, काही काही वेळ जॉब केला, पण मग सासरीकडे असल्यामुळे तो जॉब मी क्विट केला आणि इकडे आले.
बरोबर. ओके. ओके.
मग त्यांचा तोपर्यंत बिझनेस सेटअप झालेला होता. सो म्हटलं ठीक आहे, I can like not to join, म्हणून मग मी जॉईन केला मी की बाबा काही हरकत नाही आहे जॉईन आणि ॲज इन नाही, अजिबात नाही.
हं, हं, हं. ओके, ओके, ओके. म्हणजे असं फोर्सफुली तुम्ही बिझनेसमध्ये नाही आलेला आहे. तुमची स्वतःची इच्छा होती आणि आवड होती म्हणून तुम्ही बिझनेसमध्ये आलात.
इच्छा होती, आवड होती. Because आधीच आधीच मार्केटिंग बेस असल्यामुळे कसं आहे की कन्व्हिन्सिंग आणि प्रॉडक्ट सेलिंग हा माझा फोर्टे होता.
खूप छान. बरोबर. Okay.
In that case maybe any product. So सर्व्हिस आणि प्रॉडक्ट इंडस्ट्रीमध्ये ऑलरेडी आधी पण एल ई डीमध्ये मी काम केलं असल्यामुळे मला ते खूप इझी गेलं.
बरोबर. बरोबर. तुम्हाला ते वेगळं नाही वाटलं, ते इझिली वाटलं.
मला काहीच वेगळं नाही वाटलं, इझी गेलं.
ओके. मला सांगा आता जे अ, सध्याची जनरेशनमध्ये सायकलिंगचा कशा पद्धतीनं ट्रेंड आहे किंवा पूर्वी जसं घरटी एक सायकल असायची, घरटी ॲटलीस्ट दोन सायकल्स असायच्या.
हां. राइट.
तर कंपेअर्ड टू that आजचं सिनारिओ कसं आहे?
अ, पहिले तर होत्या, पहिले अगदी बेसिक एक ते दोन साध्या आपण म्हण म्हणतो की दोनच कंपनीज त्यामध्ये त्या त्या पूर्वीच्या काळी वर्क करत होत्या, त्या म्हणजे ॲटलास, एव्हॉन आणि तुमची हिरो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ह्या दोन ते तीन कंपन्या अगदी साध्या ह्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करत होत्या.
बरोबर.
तेव्हा तेवढी रेंज पण अवेलेबल नव्हती त्या काळी.
हं, हं.
पण घरटी एक सायकल किंवा दोन छोट्या मुलांच्या सायकल किंवा काय ह्या सायकल नक्कीच होत्या. पण जसं जसं काळ बदलत गेला, आता हिरोमध्ये सुद्धा आता गिअर सायकल्स आलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये एम अ, त्याच्यात वेगवेगळे प्रकार आलेले आहेत. सध्या सायकलिंगमध्ये तीन ते चार प्रकारच्या सायकल्सही आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके.
म्हणजे आपण म्हणू शकतो साधी एक बेसिक रेंजर सायकल येते फर्स्ट, ज्याच्यामध्ये साधं मेटल मेटल मडगार्ड किंवा काय त्या बेसिक रेंजमध्ये येतात.
बरोबर.
त्याच्यात अजून थोडंसं पुढे गेलं तर त्याच्यामध्ये आता मग सस्पेन्शन आले, मग टायर साईज आली, त्याच्यामध्ये मग तुमचं फ्रेमिंग चेंज आली, जे हँडलिंग्स आले ते चेंज आले.
बरोबर.
मग त्याच्यानंतर परत ते एक झालं, त्याच्यात परत गिअर सायकल्स आल्या. मग त्याच्यामध्ये आधी सात गिअरमध्ये ह्याच्यामध्ये सायकल्स होती, एक तीन गिअर किंवा दोन एक दोन तीन सेटिंग्समध्ये होत्या. आता एकवीस गिअरची सायकल आली. त्याच्यानंतर अजून अपग्रेड आता आहे की आता चोवीस गिअर सायकल्स अवेलेबल्स आहेत. तर एवढे रेंज आत्ता एवढ्या वाढल्यामुळे कसं झालं की लोकांना ती जुनी सायकल्स लोकं तशीच ठेवतात आणि नवीन जे काय आपल्याला अट्रॅक्टिव्ह मिळतं त्याच्याकडे लोकं आता येतात.
ॲड करतायत.
आणि आपण ती रेंज कसं हळूहळू वाढत गेल्यामुळे आपल्याकडे त्या सगळ्या सायकल्स अवेलेबल आहेत की लोकं म्हणतात की पहिले ते बेसिक सायकल घ्यायला येतात, पण त्यांना ती स मॉडेल जे आवडलं मग ते त्या मॉडेलकडे जातात.
ग्रेट, ग्रेट.
म्हणजे एक असं होतं की ते अट्रॅक्शन वाढलं.
ओके. बरोबर.
हाय एंड सायकल्स किंवा थोड्याशा कॉस्टली सायकल्स घेण्याकडचा लोकांचा आणि मुलांचा कल पण वाढला.
बरोबर. लोकांचा कल वाढला. ओके.
त्यामुळे आता आम्ही जे आता जी सायकल फाय सेवन थाउजंडपर्यंत आहे, त्याच्या आपण आपल्याकडची रेंज म्हणजे साध्या ट्रायसायकल्सपासून दोन हजारची सायकल्सपासून आपण कमीत कमी आता साठ हजारपर्यंतच्या सायकल्स आपण सेल करतो.
Great.
तर तेवढी रेंज आत्ता वाढलेली, म्हणजे त्या काळच्या ह्याच्यामध्ये आणि आत्ताच्या एरामध्ये म्हटलं तर तेवढी रेंज वाढलेली आहे.
Okay. Great, great.
तर मग आता कसं आहे की जसं जसं कस्टमरची रिक्वायरमेंट असते किंवा कोण येत आहे त्याला छोट्यामध्ये सुद्धा स्पोर्ट्स आणि सस्पेन्शनवाली सायकल्स हवी असते, सो ती सुद्धा अवेलेबल ठेवणं किंवा त्याच्यामध्ये अजून व्हरायटी ठेवणं, कलर ऑप्शन्स ठेवणं, ते तर कुठेतरी एक ओघाने सगळ्या गोष्टी येतातच.
बरोबर. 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 ओघाने आलंच ते. याच्या पुढचा मला एक प्रश्न विचारायचा आहे की आता सायकल इंडस्ट्रीमध्ये म्हणा किंवा इतर कोणत्याही इंडस्ट्रीमध्ये, स्पेसिफिक आपण सायकल इंडस्ट्रीबद्दल बोलूया, की इतकं कॉम्पिटिशन असताना, इतकं मार्केट मोठं असताना सुद्धा ते कॉम्पिटिशनकडे तुम्ही कसं बघता आणि त्याला कसं टॅकल करता?
मार्केट सायकल सध्या बघायला गेलं तर खूप छोटं स्टॅ स्टॅग्नंट आहे मार्केट. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त तुम्ही व्हरायटी कशी ठेवता आणि तुम्ही सर्व्हिस कशी देता.
ओके. बरोबर.
आपण जे मेन टार्गेट करतो आफ्टर सेल सर्व्हिससाठी, सेलिंग हा एक एक पॉईंट झाला because cycle एक प्रॉडक्ट आहे, पण त्याच्यानंतरची जी येणारी म्हणा किंवा After sale service जी आहे ती सगळ्यात मेन महत्त्वाची आहे.
बरोबर. After sales.
आम्ही Main focus करतो आफ्टर सेल सर्व्हिसवर.
Great. Great.
Selling is one part, but त्याचा मेंटेनन्स करणं किंवा त्याला पुढे त्याचा येऊन प्रॉब्लेम न येण्यापेक्षा आपण फोकस कशावर करतो हे महत्त्वाचं आहे. तर आमचा फोकस मेन आहे की selling is a one part. Cycle sell करणं हा आपल्यासाठी एक म्हणतो प्रायमरी उद्दिष्ट ते आहे, पण त्याच्यानंतर जे कस्टमरला किंवा ग्राहकांना त्याच्या रिलेटेड असलेली सर्व्हिस मिळणं, त्याच्या रिलेटेड मिळणारे असणारे स्पेअर पार्ट मिळणं किंवा त्या गोष्टींना अवेलेबल करून देणं हा आमचा त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट आम्ही करतो.
Primary उद्दिष्ट आहे ते. ग्रेट. बरोबर. बरोबर. महत्त्वाची गोष्ट आहे खूप ही.
त्याच्यामध्ये असं आहे की सगळ्याच प्रकारचे आम्ही स्पेअर पार्ट ठेवतो.
ग्रेट.
म्हणजे गिअरमधले म्हणा किंवा तुमचे साधे ह्याच्यातल्या क्वालिटीचे स्पेअर पार्ट आपल्याकडे ते एक मेन आहे की आपण क्वालिटी आणि सर्व्हिस हे मेन फोकस करतो सगळ्या गोष्टींसाठीची.
Okay. ओके.
इवन सायकलसुद्धा आपण म्हणतो की बेसिक मास मार्केटमध्ये कसं आहे की तुम्ही फक्त व्हॉल्यूमनी विका, तर तो व्हॉल्यूम जनरेट न करता आम्ही काय क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन गोष्टी आहेत.
Okay. बरोबर. बरोबर.
तर आपल्याला क्वांटिटी महत्त्वाची नसण्यापेक्षा आपण काय क्वालिटी डिलिव्हर करतो हे आपण फोकस करतो.
क्वालिटीवरती फोकस करतोय आपण. ओके.
त्यामुळे कॉम्पिटिशनकडे बघणं किंवा काय हा आपला एक म्हणतो की एक सेकंडरी पार्ट आहे किंवा मार्केटमध्ये काय चालू आहे किंवा काय नाही, नाही आपण आपलं काम व्यवस्थित देणं, लोकांना सॅटिस्फॅक्टरी देणं, सॅटिस्फॅक्शन देणं की बाबा नाही यांच्याकडे आपण लोकांनी सर्व्हिस चांगली दिली तर ते लोक आपल्याकडे परत येतील.
सेकंडरी पार्ट आहे. बरोबर, बरोबर. परफेक्टली. बरोबर. बरोबर, बरोबर.
प्रोडक्ट चांगलं दिलं तर आपण ते चार लोकांना सांगतील यांच्याकडे प्रोडक्ट चांगलं आहे, तुमची क्वालिटी आणि यांच्याकडे सर्व्हिस चांगली आहे.
बरोबर.
तर ते एक आम्ही महत्त्वाचं मानतो की आपण ते करणं जास्त महत्त्वाचं आहे की कॉम्पिटिशनकडे न बघता आपलं काम किती आपण चांगल्या पद्धतीने करतो आहोत आणि काय डिलिव्हर करतो आहोत हे महत्त्वाचं आहे.
एक्झॅक्टली. एक्झॅक्टली. आपण आपलं चांगलं करणं गरजेचं आहे. एक्झॅक्टली. मला एक्झॅक्टली. याच्या कंटिन्युएशनमध्ये मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्या सोलापूर सिटीमध्ये बरीच शोरूम्स आहेत सायकलचे, जिथे छान छान काम होत आहे.
बरोबर.
त्यांच्यापेक्षा वेगळं आपण काय करतोय?
त्यांच्यापेक्षा वेगळं म्हणणं, सगळेच कामं छानच असतात, छान करतात, प्रत्येकजण आपापल्या परीने बेस्टच द्यायचा प्रयत्न करत असतं.
बरोबर. बरोबर.
आम्ही जे करतो आहोत की लोकांचं सॅटिस्फॅक्शन मिळवणं पहिली गोष्ट, लोकांना ती सर्व्हिस देणं, लोकांना त्या गोष्टीबद्दल आणि सायकलिंगबद्दल अवेअर करणं, त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण देणं.
परफेक्ट. परफेक्ट.
Because कोणीतरी येतं आहे आणि मला ही पाहिजे आहे सायकल, तर आम्ही कसं करतो की बाबा त्यांच्या नाही आम्ही थोडंफार सजेशन देतो आमच्या एंडप्रमाणे की तुम्ही हे घ्या, तुमच्यासाठी हे चांगलं आहे, आता फायदेशीर काय आहे.
फायदेशीर असेल.
आणि उगाचच त्यांना प्रोडक्ट विकायचं आहे म्हणून विकणं हे टार्गेट न ठेवता त्यांची ॲक्च्युअल रिक्वायरमेंट त्यांना काय हवं आहे, कस्टमरला नेमकं काय पाहिजे आहे, कुठला ब्रँड म्हणा किंवा एनी एनी पर्टिक्युलर थिंग.
बरोबर. Exactly. एक्झॅक्टली.
आता भरपूर कस्टमर आमच्याकडे येतात की नाही आम्हाला इलेक्ट्रिक बाईक पाहिजे किंवा नाही आम्हाला फॅट बाईक पाहिजे. आता त्याच्यात भरपूर प्रकार येतात, तर मग ती अवेलेबल करून देणं किंवा त्यांना त्यांच्या वेळेत म्हणा किंवा त्यांच्या ह्याच्यात काम करून देणं हे मेन देणं हे आम्ही आपलं प्रायोरिटीवर ठेवतो.
हं. Okay, okay, okay.
आणि बऱ्याच ठिकाणी आता बघितलं आहे की स्पेअर पार्ट्स मिळत नाहीत.
ओके.
तर आपण आमच्याकडे जे येणारे कस्टमर आहेत म्हणा, जो ग्राहक आहे तो स्पेअर पार्ट क्वालिटी आणि सगळं अवेलेबल असणं, गिअरपासनं तुमचे जे आपल्या सायकलिस्ट लोकांचे लागणारे ते जे सायकल्स वापरतात त्या हायएंडच्या त्या गोष्टींमध्ये त्यांना त्या गोष्टी अवेलेबल करून देणं, ते असल्यामुळे कसं हा यू एस पी आहे की यांच्याकडे कुठला पार्ट मिळत नाही किंवा यांच्याकडे ही सर्व्हिस मिळत नाही असं कुठला पण कस्टमर सॉरी नाही म्हणणार की बाबा ह्यांच्याकडे हे आम्ही आमच्याकडनं हे नाही झालं.
बरोबर. हा आपला यू-एस-पी आहे. ग्रेट. ओके.
आम्ही ते प्रयत्न करून त्या गोष्टी तिथे अवेलेबल, कारण की आता सोलापूरच्या या लोकांना बऱ्याचदा ते पुण्यातनं सर्व्हिसिंग करून घ्यायचे.
त्यांचे स्पेअर पार्ट्स ते सातारा, कराड या ठिकाणी जे ज्या जिथे हाय एंड सायकल विकल्या जायच्या तिथनं मागवायचे आणि पुणे मुंबईकडे ते त्यासाठी त्यांचा कल जास्त असायचा की नाही, आम्हाला तिकडे चांगलं करून भेटतं. पण जसं आपलं आपण शोरूम काढलं तर त्या लोक ते लोक आपल्याकडे जास्त वळाले, कारण त्यांना माहिती झालं की इथे जो कामगार काम करतो, की जो की आपण त्याला कामगारसुद्धा म्हणत नाही, त्याला आपण सायकल टेक्निशियन म्हणतो, कारण ते जे आहेत हे कम ट्रेंड टेक्निशियन आपण आपण ठेवले आहेत.
Great, great. Trained technicians असणार.
सो त्यांना कुठलंही काम द्या, इलेक्ट्रिकल सायकलचं काम द्या, त्यांना रोड बाईक्सचं काम द्या, त्यांना साध्या सायकलचं काम द्या, ते अगदी निपुणपणे ते काम करतात त्या गोष्टीमध्ये, because they they are trained.
ग्रेट. बरोबर.
त्यामुळे कुठला पण कस ते कस्टमर त्या याच्यासाठी येतो की इथे चांगलं काम करून मिळतं.
बरोबर.
आणि आम्ही एक कन्सेप्ट अशी नवीन काढली की लोकं आधी सायकल सर्व्हिसिंग काय हे माहिती नव्हतं लोकांना, किंवा कुठल्या सोलापुरात म्हणा किंवा ही कन्सेप्टच माहिती नव्हती की सायकलची सर्व्हिसिंग होते.
बरोबर.
आपण टू व्हीलरची सर्व्हिसिंग बघितलेली आहे, फोर व्हीलर सर्व्हिसिंग करतो, वॉशिंग करतो, पण आम्ही जसं जसं सुरू केलं ते काम की बाबा सायकल सर्व्हिस करून मिळेल, बेसिक सर्व्हिसिंग म्हणा किंवा आमचे आम्ही वन मंथमध्ये फ्री सर्व्हिसिंग द्यायला चालू केलं. तर फ्री सर्व्हिसिंग म्हणजे काय, तर त्यांना बेसिक वाटायचं की बाबा गिअर ऑइलिंग करणं, गिअर ब्रेक टाईट करणं वगैरे. पण नंतर जसं थोडं थोडं लोकांना सर्व्हिसिंगचं कन्सेप्ट कळाली की बाबा सायकल पूर्ण ओपन होते, प्रत्येक पार्ट ओपन होतो, तो डिझेल वॉश होतो, मग त्याच्यानंतर तो परत प्रॉपर नॉर्मल पाण्याने वॉश होतो, मग तो परत रिफिटिंग होते सायकल आणि पॉलिश करतो. जशी तुम्ही फर्स्ट सायकल घेतली जशी होती त्या त्याच याच्यामध्ये आम्ही ती सायकल सर्व्हिसिंग करून देतो.
ओके.
तर मग लोकांना ती मेंटेनन्स ह्याच्यामध्ये लोकांना ते नवीन वाटायला लागलं. आधी आधी लोकं म्हणायचे याची कॉस्ट एवढी का किंवा काय, आम्ही दोनशे रुपयात आमची टू व्हीलर सर्व्हिसिंग करून आणतो किंवा काय. पण जसं जसं लोकांना त्याचं हे कळायला लागलं किंवा त्याची डिटेलिंग कळायला लागली, तसं तसं आता आमच्याकडे लोकं फक्त सर्व्हिसिंगसाठी सायकल आणून देतात.
डिटेलिंग कळालं. ग्रेट.
हे आमच्यासाठी खूप नवीन होतं. आणि साडेतीनशे रुपये म्हणजे like I am not saying the cost of it, but just एक की अमाऊंट, ही एवढी अमाऊंट कशासाठी, सायकल तर एवढीशी गोष्ट आहे. म्हटलं आम्हाला ते एक्सप्लेन करायला लागले की ते पूर्ण पार्ट जेव्हा आम्ही काढतो आणि तो प्रॉपर डिझेल वॉश करतो, प्रॉपर त्याचा एक ना एक पार्ट प्रॉपर क्लीन करतो आणि प्र मग ते ड्राय करून असेंबल करतो परत आणि त्याला पॉलिशिंग करतो, तेव्हा ते लोकांना कळायला लागले की बाबा हे सायकल सर्व्हिसिंगचा पण हा एक म्हणजे एक पार्ट आहे आणि त्याच्याने सायकलचं लाईफ चांगलं होतं आणि सायकलचा मेंटेनन्स आणि त्याचा परफॉर्मन्स जास्त चांगला वाढतो.
बरोबर. बरोबर. असं असू शकतं. वाढतं. ओके.
सो ते ही एक नवीन कन्सेप्ट इथे सोलापुरात सध्या कोणीच आणलेली नव्हती. So we started that आणि त्याचा रिस्पॉन्स आम्हाला खूप जास्त छान आहे.
Okay, okay, great.
पहिले पहिले थोडासा होता की लोकांना त्याच्यामध्ये की यार काय सर्व्हिसिंग आहे, याच्यासाठी एवढे पैसे का, मग तुम्ही हे का करता किंवा काय.
खूप छान.
जेव्हा त्यांना आम्ही दाखवलं की हे असं वर्कआउट होतं आणि याच्याने तुमचं सायकलचं लाईफ आणि त्याचं परफॉर्मन्स वाढतो, तेव्हा आता लोकं आता छान फक्त ते आता कस्टमर की आम्हाला सायकल फक्त सर्व्हिसिंग करून पाहिजे, सकाळी देतात संध्याकाळी त्यांची सायकल डन करायला. आणि संडे असा असतो की आम्हाला कंटिन्यू सर्व्हिसिंगच्या सायकल्स जास्त असतात, रिपेरी Plus तुमचं सर्व्हिसिंगमध्ये पण आम्ही काम करतो.
Okay.
त्याच्यामुळे ही कन्सेप्ट सोलापुरामध्ये नवीन होती की Cycle servicing मेंटेनन्ससाठी proper अ, गरजेचं काय, तर आता हे कळायला लागल्यामुळे आम्हाला ते एक नवीन कन्सेप्ट ट्रेंड आम्ही सुरू केली.
Okay, okay, okay. Okay. Okay, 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 okay. Trend तुम्ही सुरू केला आहे सोलापूरमध्ये.
सायकल सर्व्हिसिंग हा ट्रेंड चालू केलेला आहे.
परफेक्ट, परफेक्ट. मला सांगा, बिझनेसमध्ये आल्यानंतर तुम्ही असे काही टार्गेट सेट केले होते का की मला सहा महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये असं काही अचीव्ह करायचं आहे? आणि जर केले असतील तर ते तुम्ही अचीव्ह केलेत का आत्तापर्यंत?
टार्गेट्स असे आम्ही नव्हते हे केले. इंडस्ट्री ची कॉम्पिटिशन म्हणा किंवा इंडस्ट्रीमध्ये सायकल इंडस्ट्री आधीपासून होती, पण ती खूप स्टॅग्नंट होती म्हणा किंवा एक थोडा लिमिटेड हे होतं. आता इथले जे शॉप्स आहेत तिथे बेसिक गिअर आणि नॉन गिअरमध्ये सायकल्स मिळत होत्या. आधी आम्ही एक ते दोन ब्रँडपासून चालू केलं होतं, एक दोन ते तीन ब्रँड बेसिक जे आपण होते, एव्हॉन, हिरो, ॲटलास, म्हणजे एव्हॉनमध्ये होतो, सा हिरोमध्ये होतं, हे दोन तीन. आता आम्ही जवळपास पंधरा ते वीस ब्रँडमध्ये काम करतो.
ग्रेट.
त्याच्यामध्ये आपण जे टॉप एंडच्या जे सायकल जे सायकलिस्ट लोक वापरतात, आपण त्या पण सध्या सायकल्स अवेलेबल करून ठेवल्यात. आधी विचार नव्हता केला की आपण ह्या करू आणि सायकल अवेअरनेस होईल लोकांमध्ये, पण आता हळूहळू सायकल अवेअरनेसमध्ये आम्ही काम करतोय, लोकांना गाईड पण करतो आहे की काय करायचं. सायकलिस्ट लोकांचे पण रिस्पॉन्सेस चांगले आहेत. तो टार्गेट हळूहळू आम्ही अचीव करतो आणि आता ग्रीन इंडिया किंवा मेक इन इंडिया चालू आहे आणि आता एम एन सीजमध्ये सुद्धा आहे की कंपनीज रिएम्बर्स करतात जर तुम्ही सायकल वापरताय तर.
बरोबर.
सो ते पण एक कुठेतरी एक इंडियाचं आमचं इनिशिएटिव्ह असेल की कुठल्या कं म्हणजे कंपनीजना सायकल प्रोव्हाइड करणं. ते टार्गेट आता अजून हळूहळू आम्ही करतो आहे की कंपनीजना इन्व्हाइट करणं किंवा त्यांच्यासाठी काही ऑफर्स आपण करणं आणि सायकल्स जितक्या त्याच्यापर्यंत पोहोचवता येतील प्रत्येक घरापर्यंत म्हणा किंवा लोकांना त्या फिटनेसची सवय लावणं सध्या जे गरजेचं आहे.
ओके. पोहोचवता येतील.
आणि आता आजकालची आपली जी जनरेशन आहे ती आमची जनरेशन थोडीशी लेझी झालेली आहे because of corporate jobs आणि या सगळ्या गोष्टीमुळे. पण आता ते आहे की प्रत्येकाला सायकल घ्यायला लावणं किंवा त्या सायकलिस्ट सायकलिंग करा at least for the health आणि फिटनेस आणि माइंड रिफ्रेशमेंटसाठी.
बरोबर, बरोबर.
तर ते एक असेल प्रयत्न की आणि काही अशाच अपकमिंग प्रोजेक्ट्स आम्ही काम करतच आहोत त्याच्यासाठी की थोडेसे ग्रुप सायकलिंग क्लब्सना जॉईन करून घेणं, अजून करणं, त्याच्यामध्ये महिलांना सहभागी करून घेणं हा पण एक Part असेल.
Okay, okay. Great. Great. Great.
तो अजून ते अजून हळूहळू ओघाने आता येईल. आता आत्ता आपण एक आत्ता तीन वर्ष कंप्लीट करत आहोत सायकलिंगचं.
Great. Great. तुम्ही या वेगळ्या इंडस्ट्री चूज केली, स्वतः काम करताय. या काम करण्याच्या मागे ना, आपण जसं जनरली म्हणतो ना की यशस्वी पुरुषाच्या पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तर तसं तुमच्या पाठीमागे तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट तुम्हाला कशा पद्धतीने मिळाला आणि सरांचा तुम्हाला कसा सपोर्ट असतो?
हां. फॅमिलीचा सपोर्ट आधीपासून खूप होता, because त्यांना एक असं होतं की बिझनेस तो करत आहे किंवा माझे मिस्टर करत आहेत किंवा मी करत आहे, तर तुला काय जे करायचं आहे किंवा तुला त्याच्यात तू आधीपासून काम करतेस, बिझनेसमध्ये आहेस किंवा माझ्या माहेरी पण जे बिझनेस बॅकग्राऊंड आहे, तर त्यांना त्याचं आधीपासूनच हे होतं की मी करू शकते आणि मला चांगलं येतं त्या गोष्टींमध्ये.
ग्रेट.
सो कुठेतरी तो सपोर्ट आधीपासून होता आणि याचाही सपोर्ट असा आहे की त्याला एक कॉन्फिडन्स जास्त आहे की माझ्यापेक्षा दोघंही आपण चांगलं काम करून तो बिझनेस आपण पुढे नेऊ शकतो.
बरोबर. खूप छान.
त्यामुळे तो सपोर्ट आधीपासूनच खूप जास्त होता. त्यामुळे मला कधी असं नाही वाटलं की मी हे का करतीये, बरोबर करतीये, नाही करत आहे.
ओके.
आणि त्यातलं नॉलेज मला नवीन असल्यामुळे नॉलेज थोडंसं नंतर व्हायला किंवा यायला वेळ लागला, पण हळूहळू ओघाने नॉलेजही वाढत गेलं, त्यातल्या सगळ्या गोष्टी कळत गेल्या.
बरोबर. वेळ लागतो.
सो आता असं आहे की मी व्यवस्थित, तो जरी नसला किंवा माझे मिस्टर जरी नसले, सो मी व्यवस्थित बिझनेस हँडल करू शकते सपोज.
तरी तू ग्रेट.
म्हणजे त्याच्यामध्ये त्यांची साथ आहेच आहे आणि मिस्टरांची पण साथ खूप आहे की बाबा you can do it. So
त्यांनी तुम्हाला इतकं छान ट्रेन केलं की त्यांच्या अनअवेलेबल अबिलिटीमध्ये सुद्धा तुम्ही स्वतः पूर्ण शोरूम रन करू शकताय.
right right
खूप सुंदर. बरं, मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की जनरली आपल्या मराठी घरामध्ये असा ट्रेंड कधीच नसतो की महिला उद्योजिका स्वतः घडतात घरातनं.
राईट.
तर याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे, किंवा ज्या एक यंग जनरेशन असतं, जे ॲस्पिरेशनल बिझनेस वुमेन आहेत, तर त्यांना तुम्हाला काय सल्ला द्यायचा आहे?
माझं म्हणणं असं आहे की बिझनेस बॅकग्राऊंड असो वा नसो, प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला सपोज काय करू शकत असो, तुमच्याकडे एखादं टॅलेंट आहे किंवा तुमचं एखादं स्किल आहे, तर ते तुम्ही तुमच्यापुरतं सीमित ठेवता. परत तुमचं थोडंसं घरातलं पण वातावरण पण डिपेंड असतं. पण तुम्ही जेव्हा स्वतः ठरवता ना की मला हे करायचं आहे किंवा हे माझं स्किल आहे, हे मी करू शकते, सो त्या ह्याच्यामध्ये तुम्ही छोटंसं काय होईना घरातून तुम्ही तुमचं चालू करणं, स्वतःला स्वावलंबी बनवणं, स्वतःच्या पायावर उभं राहणं आणि कुठेतरी एक आपली आपली अर्निंग चालू होते ना, की तेव्हा एक वेगळा कॉन्फिडन्स येतो.
बरोबर. बरोबर. ग्रेट.
तर मला असं म्हणायचं की महिलांनी आपलं जे स्किल सेट आहे, कुठून का होईना, छोट्या ह्याच्या स्वरूपात का होईना, तो सुरुवात केलीच पाहिजे.
सुरुवात केली पाहिजे.
का?
बरोबर.
कारण स्वतःला उभं करणं त्या सध्याच्या या परिस्थितीमध्ये किंवा सध्याच्या जे आपलं मार्केट म्हणा किंवा जी जनरेशन आहे, तर त्यांनी कुठे ना कुठेतरी स्वतःला गुंतवून घेणं पण हा एक महत्त्वाचा पार्ट आहे.
जनरेशन आहे. बरोबर. बरोबर.
फॅमिली आहे, सगळं आहे, प्रत्येकाच्या प्रायोरिटीज आहेत, पण स्वतःला पण कुठे आपला वेळ देणं आणि स्वतःसाठी काहीतरी करण्यासाठी आपण काहीतरी छोटं करून तो पुढे चालू राहू दे किंवा नाही राहू दे, पण तो एक आपण काहीतरी केलं, स्वतःचा कॉन्फिडन्स तयार होण्यासाठी हे खूप गरजेचं आहे.
पण स्वतःचा कॉन्फिडन्स तयार होण्यासाठी हे करणे गरजेचं आहे.
सो माझा पण स्वतःचा कुठेतरी कॉन्फिडन्स थोडासा हे झाला होता, पण मिस्टरांनी बूस्ट केलं की नाही, तू हे करू शकतेस. सो मग मी जसं जसं करत गेले तसं तसं माझं स्वतःचा त्यातला कॉन्फिडन्स खूप छान बूस्ट झाला. त्यांनी पण तेवढाच सपोर्ट केला की कर तू, आम्ही आहोत. सो ते खूप जास्त महत्त्वाचं पण असतं.
ग्रेट.
सो महिलांचं असं आहे की तुमचं आहे ना, तुम्ही स्टार्ट केलं, तुम्ही हे छोटंसं मी सांगितलं की मला हे करायचं आहे, तर ते पहिले थोडासा नकार वगैरे असं, पण कन्व्हिन्सिंग आपण जेवढं छान करू किंवा त्याच्यासाठी आपण पोटेन्शियल जेवढं अ, समजूत की बाबा मला हे करायला एक फेल होईल किंवा पास होईल, पण एक प्रयत्न करू देणं किंवा प्रयत्न करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
सो त्यांनी करावं आणि स्वतःसाठी उभं राहावं.
परफेक्ट.
अ, हे आजकालचं मला सांगणं आहे की मुलांना की जॉब काही काही कालांतराने सुटतो, की बाबा अ, मुलं झाली म्हणा किंवा काय अ, काही हेल्थ इश्यूज किंवा काही काही ना काही कारणाने तो आपण सुटतो.
करून बघावं त्यांनी.
तर मग कुठेतरी स्वतःला उभं करायचं, स्वतःला कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी आपण काहीतरी आपल्या स्किलसेटप्रमाणे म्हणा, छोटंसं काहीतरी चालू करून तो मोठा केस कसा करता येईल त्याचा विचार नक्कीच काम कर.
बरोबर. त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. बिझनेसबद्दल तुम्ही इतक्या छान पद्धतीने एक्सप्लेन केलं, तुमचं अपब्रिंगिंग सांगितलं, तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे बिझनेसचा ते सुद्धा आम्हाला खूप छान पद्धतीने एक्सप्लेन करून सांगितलं. ही व्हिडिओ बघितल्यानंतर कुबेर ज्वेलर्सच्या फॉलोअरसाठी किंवा या व्ह्युअरसाठी तुम्ही काय स्पेशल डिस्काउंट आमच्या व्ह्युअरसाठी देणार आहात ते प्लीज आमच्या व्ह्युअर्सना सांगा.
नक्की. अ, कुबेर ज्वेलर्सचे फॉलोअर्स, कुबेर ज्वेलर्सचे व्ह्युअर्स, त्यांचे अ, अ, येणारे कंटेंट जे ब बघणार आहेत आणि जे हे व्हिडिओ हा व्हिडिओ किंवा हे पॉडकास्ट आम्हाला येऊन दाखवतील आणि ते कुबेर ज्वेलर्सचे फॉलोअर्स असतील, त्यांच्यासाठी प्रगती रायडर्स सायकल्सकडनं एक आकर्षक भेटवस्तू आणि स्पेशल डिस्काउंट हा आम्ही नवरात्रीच्या घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून ते दिवाळीपर्यंत आम्ही हे स्पेशली कुबेर ज्वेलर्सच्या कस्टमर्सना आणि व्ह्युअर्सना आणि फॉलोअर्ससाठी हे ठेवलेलं आहे. सो मी विनंती करते की प्रत्येकाने त्या ला ऑफरचा आणि त्या ह्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
तुम्ही आज इतक्या छान पद्धतीनं शोरूममध्ये येऊन सगळ्यांना तुमचा व्यवसाय समजावून सांगितला, आम्हाला खूप छान वाटलं. तुमचा व्यवसाय असाच उत्तरोत्तर वाढत जावा आणि तुमची भरपूर प्रगती व्हावी अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
प्रगती रायडर सायकल्सकडनं पण तुम्हाला शुभेच्छा.
<laughs>
तुमचाही व्यवसाय उत्तरोत्तर वाढत राहो आणि शारदीय नवरात्रोत्सव आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
Yes, thank you. Thank you, same to you.